नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आजच्या या आपल्या व्हिडिओमध्ये बघूया आमच्या Vibiking या प्रॉडक्टबद्दल. आमचा जो Vibiking product आहे त्याच्यामध्ये काय आहे थोडक्यामध्ये verticillium, beauveria आणि metarhizium हे जे तीन बुरशी आहे त्या बुरशींचं थोडक्यात हे मिश्रण आहे. हे तुम्ही कशासाठी वापरू शकता, तुमच्या पिकावरच्या किड्यांसाठी तुम्ही वापरू शकता. स्पेशली मावा असेल, तुडतुडे असेल, त्यानंतर थ्रिप्स असतील किंवा आपण व्हाईट फ्लाईज जे पांढऱ्या माशा म्हणतो त्याच्यासाठी तुम्ही हा प्रॉडक्ट वापरू शकता. सर्व प्रकारच्या पिकावर तुम्ही हा प्रॉडक्ट फवारू शकता. आणि हे प्रॉडक्ट फवारताना तुम्हाला पाच ते सहा एम एल प्रत्येक लिटरला पाण्यामध्ये तुम्हाला मिक्स करायचं आणि तुम्ही हे फवारण्यासाठी वापरू शकता. आता ह्याचा जो उपयोग आहे तुम्ही कुठल्या कुठल्या पिकावर करू शकता, तर थोडक्यामध्ये मिरचीवर करू शकता, डबू मिरची वापरू साठी वापरू शकता, त्याच्यानंतर वांगी असेल, त्याच्यानंतर टोमॅटो असेल, अशा सर्व प्रकारच्या पिकावरच्या किडीसाठी तुम्ही हे उत्पादन वापरू शकता. त्याच पद्धतीनं तुम्ही जे काही पेरू असेल, डाळिंब असेल, ह्याच्यावरच्या मिलीबग किंवा मावा तुडतुडे, केळीवरचे मावा तुडतुडे असेल, त्या सगळ्या या प्रकारामधील जे किडे आहेत त्यांच्यासाठी तुम्ही हा प्रॉडक्ट वापरू शकता. एक लिटरची बॉटल असते आणि ही तुम्ही फवारणी करू शकता.